कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेमध्ये खेड तालुक्यात 58,068 बालकांना लस पाजण्यात आली. या मोहिमेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचे खेड तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांनी सांगितले. खेड तालुक्यात पल्स पोलिओ मोहिमेस उत्साही प्रतिसाद मिळाला. मोठ्या उत्साहात मोहीम राबवण्यात आली. पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम राबवण्यात आली. खेड तालुका पंचायत समिती येथे पल्स पोलिओ मोहिमेच्या पूर्वतयारीसाठी आरोग्य विभाग, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अधिकारी आणि कर्मचारी यांची कार्यशाळा घेण्यात आली होती. खेड तालुक्यात 11 प्राथमिक आरोग्य केंद्र, 62 आरोग्य उपकेंद्र आहेत. यामध्ये एकूण 381 पोलिओ बूथचे आयोजन करण्यात आले होते. पल्स पोलिओ मोहीम 3 मार्च रोजी व्यापक स्वरूपात राबवण्यात आली. त्यानंतर 5, 6 आणि 7 मार्च 2024 रोजी घरभेटीद्वारे एकूण 60,000पेक्षा अधिक बालकांना पोलिओचे डोस पाजण्यात येणार असल्याचे डॉक्टर इंदिरा पारखे यांनी सांगितले. खेड तालुक्यात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत 58,068 बालकांना पोलिओची लस पाजण्यात आली. यासाठी 83 पर्यवेक्षक यांनी संनियंत्रण केले. 381 बूथचे नियोजन करण्यात आले होते. मोबाईल टीम 16 आणि बस स्टँड, टोल नाका अशा महत्त्वाच्या ठिकाणी 10 ट्रान्झिट टीम तैनात केल्या होत्या. 5, 6 आणि 7 मार्च रोजी घरभेटी माध्यमातून उर्वरित बालकांना पोलिओ डोस देण्यात येणार आहेत. या मोहिमेत 0 ते 5 वर्ष वयोगटातील सर्व मुलांना पोलिओचा डोस देण्यासाठी आरोग्य विभागाने आवाहन केले आहे. भारत जरी पोलिओमुक्त असला तरी शेजारी राष्ट्रांमध्ये पोलिओचे रुग्ण आढळून येत असल्याने तो पुन्हा येऊ शकतो. यामुळे सर्वांनी दक्षता घेण्याची गरज आहे. आपल्या बालकाच्या सुरक्षिततेची संपूर्ण खात्री करून घेऊन पोलिओवर मात करण्यासाठी देशाला मदत करण्याचे धोरण राबवण्यात येत आहे. खेड तालुक्यात या मोहिमेमध्ये विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.